विषय आणि ते विषय आपल्या पुढं मांडणार.
करतोय. उद्या संस्कृतिकेमध्ये मला जायचंय, पण आता मी जे बोलणार आहे ते ऐकल्यावर तुमच्यात नक्की बदल होईल याची मला खात्री आहे. सगळ्यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करून ईशचरणाने मी कलाप्रसाद सुरू करते. या देवी सर्व भूतेषु बुद्ध, ज्या अर्थाने नंतरच्या संस्कृत वाङ्मयात सुभाषित आलं, सुभाषित म्हणतो की नाही आपण, तसंच एक वैदिक शब्द आहे सूक्त. आणि हे जे मी तुम्हाला लोक म्हटले नंतर कुठेही दिसणार नाही. तुम्हाला जर मी विचारलं की माहिती आहे का किती कोणते, आणि जरी आपण ऋग्वेदाला अपौरुषेय वाङ्मय असं म्हणतात, म्हणजे काय, तर पुरुषाने रचलेलं नाही याचा अर्थ ते दैवी आहे, अशा अर्थाने त्याला अपौरुषेय म्हणतात. असा विषय एखाद्या खास म्हणजे इथल्या स्त्रियांची संख्या बघून मला इतका आनंद झाला हा विषय निवडल्याबद्दल की मनापासून बरं वाटलं की योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी हा विषय सर्वांपर्यंत पोहोचतोय. मी जरी वेदापासूनचं म्हटलं तरी मेनली ऋग्वेदापासून मी बोलणार आहे. आणि आधी मुळात ऋग्वेद म्हणजे काय हेच बऱ्याच जणांना माहीत नसतं. तर आपल्याला एवढी तर कल्पना आहे की भारतीय संस्कृतीची गंगोत्री ज्याला म्हणता येईल ती ऋग्वेदात आढळते. आणि ऋग्वेद केव्हा हजार वर्षापूर्वीच आहे. इथपासून ते लोकमान्य टिळकांनीच सांगितलं, इसवी सन पूर्व 40,000 वर्षापूर्वी. तुम्हाला माहिती असेल त्यांचं की उत्तर ध्रुवावर आर्य वस्ती करून होते वगैरे त्यांची थिअरी आहे. आपण ते सगळं सोडून देऊ, आपल्याला कुठल्याही वादविवादात पडायचं नाही आहे. एवढं मी निश्चित सांगते की सगळे पुरावे एकत्र करून संस्कृतच्या अभ्यासकांनी एवढं निश्चित ठरवलंय की वेद, ऋग्वेद हा आजच्या आधी म्हणजे साधारण 2,500 ते 3,000 BC मध्ये तयार झाला. म्हणजे ती 3,000 वर्ष आणि आत्ताची 2023 वर्ष म्हणजे साधारणपणे 5,000 वर्षापूर्वी आहे. हे अगदी सरळ उघड आहे, त्याच्यात तसे पुरावे आहेत. म्हणजे आता मी जे जे बोलणार आहे ते भारतात 5,000 वर्षापूर्वी होतं हे लक्षात घ्या.
की ते फार महत्वाचं आहे की इतक्या प्राचीन काळापासून आपल्याकडे स्त्री शिक्षणाला महत्व होतं. ते स्त्री शिक्षण तर सोडा, स्त्रीला किती सन्मानाचं स्थान आहे ऋग्वेदात तुम्हाला माहिती आहे? फक्त आपला धर्म आहे सनातन धर्म आणि नंतर हिंदू धर्म सुद्धा म्हणा, की ज्याच्यामध्ये देवी आहे, स्त्रीला देवी मानलेलं आहे. कोणतीही असेल, ती लक्ष्मी असेल, अंबा असेल, पार्वती असेल किंवा ऋग्वेदात कुहू, राका, सिनीवाली अशा वेगळ्या वेगळ्या देवता आहेत. इतर कुठल्या धर्मात आहेत का आठवून बघा, तुमच्या लक्षात येईल की खरोखरच स्त्रीला कोणीही इतकं महत्व आणि आदराचं स्थान दिलेलं नाही जितकं आपण दिलं. आणि 5000 वर्षापूर्वी, तेव्हापासून आजपर्यंत. तेव्हा त्या ऋग्वेदामध्ये काय आहे ते तुम्हाला माहिती आहे की अनेक लोकांनी, मी आता मुद्दाम लोक म्हणते, ऋग्वेदात वेगळ्या वेगळ्या देवतांवर म्हणजे अग्नी, वरुण, इंद्र, सूर्य या सगळ्या देवता ज्या आता आपल्याला दिसत नाही त्यांच्यावर कविता रचल्या, प्रार्थनापर होत्या, वर्णनपर होत्या. आणि या कविता